दानशूर व्यक्तिमत्व लता तांबे यांनी आपल्या जीवनाच्या अंतिम क्षणी केले शरीरदान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. शरीरदान हे महादान आहे. शरीरामुळे प्रत्येक वर्षी लाखो लोकांना जीवनदान मिळू शकते. त्याकरिता काही असे दानशूर लोक शरीरदान करून जातात की ते या जीवनात अमर होतात. आपल्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी आपले शरीरदान करून दुसऱ्याच्या जीवनात आपण आशाचं किरण बनू शकतो. हे महान विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे. मानगाव खांदाड येथील रहिवाशी, मूळ रहिवाशी दानशूर व्यक्तिमत्व लता रामचंद्र तांबे यांनी आपल्या जीवनाच्या अंतिम क्षणी शरीरदान केले आणि त्या जीवनात अमर झाले आहेत. आपल्या कामानिमित्ताने गेली अनेक वर्षे मुंबई येथे राहत असलेल्या लता रामचंद्र तांबे यांची तब्येत अचानक बिघडल्याने 12 ऑगस्ट 2024 रोजी जे श्लोक हॉस्पिटल मुंबई येथे उपचाराकरिता दाखल केले होते. उपचारादरम्यान त्यांचे ब्रेन हॅमरेजमुळे त्या कोमात जाऊन त्यांचा मेंदू मृत झाला होता. लता रामचंद्र तांबे ह्या आपल्या चेकअपसाठी जेसलोक हॉस्पिटलमध्ये जात असत. 2 वर्षापूर्वी आपले अंगदान शरीरदान करण्याविषयी तेथील डॉक्टरांना व आपल्या कुटुंब प्रमुखांना याबाबत माहिती दिली होती. त्याप्रमाणे त्यांच्या इच्छेनुसार लता तांबे यांच्या अंतिम क्षणी कुटुंब प्रमुख यांचा मुलगा दीपक रामचंद्र तांबे यांच्या परवानगीने लता तांबे यांचे शरीरदान करण्यात आले. लता रामचंद्र तांबे यांच्या मृत्यूसमयी त्यांच्या शरीरातील किडनी, लिव्हर व पायाची येडी असे अवयव दान करण्यात आले. या दान केलेल्या अवयवांमुळे 8 लोकांना जीवनदान मिळाले आहे, असे तेथील डॉक्टरांनी घोषित केले आहे. एक जिंदगी संपली, पण 8 नवी जिंदगी आयुष्य उदयास आले. लता तांबे दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये बसून अमर झाली. जीवनाच्या शेवटच्या क्षणी देखील आपण दुसऱ्याच्या आशेचे किरण बनू शकतो, हे लता तांबे यांनी दाखवून दिले. असे दानशूर व्यक्तिमत्व लता रामचंद्र तांबे यांना बौद्धजन सेवा संघ नानोरे, आतदीप भव बौद्धजन मंडळ खांदाड, संघमित्रा महिला मंडळ खांदाड मानगाव तसेच मानगाव तालुका बौद्धजन पंचायत समिती या सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व सभासदांनी लता तांबे अमर रहे असे अभिमानास्पद जयघोष करीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.